आज मला करमत नाही ना घरी ग लेक माझी निघाली बाई सासरी, ग लेक माझी निघाली बाई सासरी.
आठवणी येऊ लागल्या, म्हटली मग अशी
डोळ्यात माझ्या ग येतय पाणी, डोळ्यात माझ्या ग येतय पाणी, तुझ्या बालपणाच्या मला येत्या आठवणी ग, तुझ्या बालपणाच्या मला येत्या आठवणी. आज करमत नाही ना घरी, आज करमत नाही ना घरी, लेक माझी निघाली ग सासरी, लेक माझी निघाली ग सासरी. वडला समान सासरा बाई ग, वडला समान सासरा बाई, परतून माग कधी बोलू नाही, परतून माग कधी बोलू नाही, त्याच्या वाकाव्या पायावरी ग लेक माझी निघाली ना सासरी, ग लेक माझी निघाली ना सासरी. लेकीला देते बाई आशा शिकवणी ग, लेकीला देते बाई आशा शिकवणी, आई समान ग धर सासूबाई, आई समान ग धर सासूबाई, जीव लावीन त्या लेकी परी ग लेक माझी निघाली ना सासरी, ग लेक माझी निघाली ना सासरी. आज करमत नाही ना घरी ग, आज मला करमत नाही ना घरी, न लेक माझी निघाली ग सासरी, बाई लेक माझी निघाली ग सासरी. ननंद जावाचा करू नाही हेवा ग, ननंद जावाचा करू नाही हेवा, घरामंदी साऱ्याशी गोड गोड राहावा ग, घरामंदी साऱ्याशी गोड गोड राहावा, देराला धरावा भावा परी ग लेक माझी निघाली बाई सासरी, देराला धरावा भावा परी ग लेक माझी निघाली ना सासरी. आज करमत नाही ना घरी ग, आज मला करमत नाही ना घरी, न लेक माझी निघाली ग सासरी, बाई लेक माझी निघाली ग सासरी, बाई लेक माझी निघाली ग सासरी.
जाय जाय माझे बाई नको पाहू वर खाली, जाय जाय माझे बाई नको पाहू वर खाली. सासऱ्याला जाण्याची गरीत मागूनच आली, सासऱ्याला जाण्याची गरीत मागूनच आली. गोड वागावा नवऱ्या परी, गोड ग वागावा नवऱ्या परी, न लेक माझी निघाली ग सासरी, बाई लेक माझी निघाली ग सासरी. आज करमत नाही ना घरी, आज मला करमत नाही ना घरी, ग लेक माझी निघाली बाई सासरी, ग लेक माझी निघाली बाई सासरी, ग लेक माझी निघाली बाई सासरी.
कसं वाटलं गीत? खूप छान होतं आई.
येऊ लागल्या. म्हटली मग अशी शिकाय जाई मला, पण मला काही कळतच नाही.
बरोबर.
जाणंच लागतं म्हणजे बाई नवऱ्याची इथं लग्न केल्याबरोबर चुकत थोडंच जाणं ते. तर मग मला मपल्याच आठवणी येत होत्या.